ट्रान्सफॉर्मर कॉपर चोरी करणारी टोळी जेरबंद, 6 आरोपींकडून 4,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने कर्जत तालुक्यातील शिंदे येथील ट्रान्सफॉर्मरमधून कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद केली. मच्छिंद्र काळे व 6 साथीदारांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 4,23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशीत आणखी 3 आरोपी फरार असल्याचे समोर आले आहे. आरोपींपैकी किशोर पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील एकूण 13 घरफोडी व चोरीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करीत आहेत.